नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही केळीचे चिप्स बनवणार आहोत. उद्या रविवार महाशिवरात्र आहे, उद्या उपवास आहे आमचा. त्यानिमित्त आम्ही कच्चे केळी आणलेले आहेत. कच्चे केळापासून आम्ही आता चिप्स बनवणार आहोत घरी. हे शेंगदाण्याचं तेल आहे. ह्या शेंगदाण्याच्या तेलामध्ये आम्ही केळीचे चिप्स बनवणार आहोत. आहे की नाही बाळा? हम्म? हे कच्चे कच्चे केळे आहेत ना, हे असे आपल्याला छालून घ्यायचे आहेत.
आणि पप्पा माझे फेवरेट आहेत. पप्पा पप्पा हे माझे फेवरेट आहेत केळीचे चिप्स.
हम्म? आमच्या खुशीचे फेवरेट आहेत हे केळीचे चिप्स, तिला खूप आवडते. आहे की नाही बा? हम्म? उद्या उपवास धरायचा आहे की नाही?
उद्या तर मला शाबू पण खायचे.
हम्म. मी चाकूने छालून घेतो केळं. थांब. हे खुशी उपवास धरायला आहे की नाही बाळा उद्या?
उद्या पण माझं.
उद्या काय बाळा सांग बरं, उद्या काय?
हा, उद्या माझ्या शिवरात्री आहे.
हम्म.
मला त्याच्यात ते करायचं होतं.
खु- खुशी तूच बनव.
तू छोटा आहेस ना अजून. बाळा, व्यवस्थित रुसून दाखव.
आमची खुशी रुसून बसली.
माझ्या स्कूल.
ती म्हणते मला केळीचे चिप्स बनवायचे आहे का नाही बाळा?
मला बनवायचे त्याच्यात.
बनव बाळा, थांब दोनच मिनिटं.
तुमचं चुकलं. मला बोलत होता की अं, खुशी अं, तू बरोबर नाही करत आणि स्वतःच चुकले.
मला चुकलं.
हे बघा, हे बघा, इथं काय चालू आहे?
थांब, हाताला लागेल, थांब.
इथं काय आहे?
हम्म?
उलट चालू आहे.
थोडीफार चुकी होत असते. खुशी, तू हुशार आहे, आहे का नाही?
आणि तुम्ही कसं काय बोलला की अं, माझं नाही चुकणार?
गलती झाली माझी. हं?
आणि परत चुकलं तर परत चुकल मला वाटतंय.
हं? आपला गॅस चालू करू का तोपर्यंत?
हं.
हं?
कारण बाबा पास किती साल्ट काढताय त्याची.
हो का?
बस, एवढं बस, थोडं राहिलं तर काय होतं?
हं? ओके, गॅस चालू गॅस चालू केला आहे की नाही मग आपण?
पप्पा इथून गरम वाफ येते या याच्यातून.
हम्म.
पण बरं झालं माझ्या हात नाही पोळायला असता.
हम्म. आपण सगळे तोपर्यंत तेल गरम होईपर्यंत आपण
सगळे अं, हा.
केळ आपण इकडं छालून घ्यायच्या, असं तसं काढून घ्यायचं सगळ्या वरचं, आहे का नाही?
हम्म.
आणि कच्चेच केळे लागतात आहे की नाही बा? पिकले चालत नाही त्याला.
आणि याचे असं ते किसायसाठी हे.
हम्म, हम्म.
उपवास धरायचा नाही का आपल्याला उद्या, त्यासाठी आपण केळाचे चिप्स बनवायचे.
हम्म. पण पप्पा तर उद्या तर तुम्हाला सुट्टीच नाही.
हां, तुला आहे ना सुट्टी?
उद्या तर सुट्टी नाही तुम्हाला. हा.
मजा बघ, आमच्या खुशीची मजा असते आहे की नाही? लय मोठे चिप्स बनवायचे आहे की नाही आपण?
हम्म.
हम्म? सगळे चिप्स खाणार तू?
हम्म. तिथं बघा केवढी.
उद्या आपण महादेवाला जायचं ना बाळा?
हा
हम्म? देवबाप्पाला जायचं ना उद्या?
हा, आणि उद्या शाबू पण घेऊन जायचा.
शाबू पण घेऊन जायचं आणि केळाचे चिप्स पण घेऊन जायचे.
हा.
ओके? हम्म?
हम्म. पप्पा, मी तर फक्त बटाट्याचे चिप्स असतात मला वाटलं शाबूला, पण केळीचे पण असतात होय.
हम्म? हम्म. हो, केळीचे पण बनवते तिथं.
मग उद्या अ,
तू या अगोदर कधी खाल्ले नाही केळीचे चिप्स?
खाल्ले पप्पा, मग उद्या याचे पण घेऊन जायचे बटाटे आणि केळीचे.
हां.
बटाट्याचे पण चिप्स घेऊन जायचे आपण आणि केळीचे पण घेऊन जायचे.
हा, दोन्ही.
ओके? हम्म. इकडं एक मी बनवतो, एक तू बनव. हम्म? तेल गरम झाले की नाही चेक करू आपण. झाले झाले, गरम झाले. याला काढून टाकू बाहेर.
भा- भाग उद्या जाओ.
हम्म?
पप्पा, मला माहिती हे मी याला काय करते.
हम्म.
भाग उद्या जाओ.
करू
हा. वाव. पप्पा, चांगलं.
असे असं आपल्याला केळाचे चिप्स बनवायचे.
पप्पा, साहेब काय ते सूर्यफूलच्या पण याच्यात क- करू शकतो ना?
नाही, आपण शेंगदाणे तेलाच वापरायचं बा.
हा का?
हम्म. हम्म?
मग याचा वापरू शकतो का सोयाबीनचा?
सोयाबीनचा नाही, उपवास आहे ना आपला. उपवासाला आपण शेंगदाणे तेलच वापरतो किंवा तूप आहे का नाही?
हम्म. आणि माझा तो फेवरेट नाही.
नाही,
मला तूप पासून खाऊच नाही वाटत.
शेंगदाणे तेलातलं चालतं ना तुला?
हम्म.
हम्म?
शेंगदाण्याच्या तेलमध्ये आणि सूर्यफूलचे बटाट्यात असलं तर.
झालं पप्पा वाटतं.
हम्म.
झालं ना?
नाही, अजून एक मिनिट फक्त. बस छोटे छोटे आवडतात ना तुला चिप्स का मोठे?
हा, आणि मोठे आणि छोटे.
दोन्ही आवडतात.
हम्म.
हं? त्यासाठी मी छोटे बनवले होते. मोठे बनवायचे आता नंतर.
हा, पण मोठे आले मी बनवणार.
ओके.
हा.
हो, वाजायला लागले का? हा, हे तयार झाले आहे का नाही?
हा हा.
आता काढून घेऊ का? मग मस्त बनले आहे का नाही?
हा.
कसा आवाज येतोय?
हा, कडकड कडकड.
कुरकुरीत आवाज येतोय का?
हम्म.
हा, आता काढून घेऊ बाळा. ओके.
हा.
हम्म. असे कुरकुरीत झाले पाहिजेत खायला.
बाबा, ते खाली पडायला लागलेत, खाली पडते ते.
हम्म? हा. थोडे थोडे काढू घेऊ आपण सगळे. ओके.
हम्म.
खुशीचे फेवरेट चिप्स तयार झालेले आहेत.
बाकी मला एक खायचंय.
थांब थांब, गरम आहे, थांब एक मिनिट बाळा. गरम गरम खायचे ना जरा थोडं.
आता बाप्पा, आता थोड्या वेळ तुम्ही बारकाले करा, एका केळीची बारकाले करा आणि मग अ, सगळ्या केळीची मोठाले करा.
हम्म? बाळा ओके बाळा, हॉट आपण अं, बाहेरच्या दुकानातले चिप्स खायचे ना, आपण असे बनवायचे.
हम्म. हा.
ओके
हा, घरचे चांगले आहेत. मी मग खाऊन बघितलं.
आहे की नाही बाळा?
हम्म, नाही.
हम्म. रुको जरा, सबर करो.
पप्पा, मी खाऊन बघू कसं आहे. हा.
लाईट आली काय बा?
हा.
बा मोठे तयार करता.
मम्मी, पप्पा, छान आहे.
हम्म. छान झालेत ना?
हम्म.
हा, मस्त आहेत ना?
खाऊन दाखव.
खा बरं अजून.
आवाज दाखव जोरात.
मग आम्ही इकडे बनवतो, तू तिकडे खा. ओके.
हम्म.
हम्म? ओके.
हम्म.
हॅलो का? हम्म?
लय टेस्टी झालेत.
हम्म. जरा मिठातले काय नमकीन काय करायचे आणि थोडं तिखट करायचे.
आणि कट आणि मग मिक्स करायचे वेगळे वेगळे.
हम्म?
मी काय करणार, मीठवाला एक हाताने करणार, तिखटवाला एक हाताने.
ओके. हां. हां. Okay okay.
झालं तिखट मीठ, तिखट मीठ.
आता आपण या सगळ्या केळ्याचे आपण चिप्स बनवायचे. ओके.
हा.
उद्या दिवसभर नुसते चिप्सच खायचे. बटाटा चिप्स, केळी चिप्स, शाबू. उपवास आहे ना आपला, आहे का नाही?
हा, आणि बटाटे चिप्स, परत केळी चिप्स आणि काय रे शाबू.
ओके.
बाप्पा, इथं काय चालू आहे बघा, चोरी चिप्स हा. हम्म.
मम्मा खरंच टेस्टी आहे.
हम्म. मस्त झालं.
अजून मला पप्पा इथं बघा काय चालू आहे. पप्पा खाली बघा काय चालू आहे.
बा लहान मुलांसाठी आपण ह्याच्यावर फक्त मीठ टाकणार, बरोबर?
काय
आणि मोठ्या माणसासाठी ह्याच्यावर तिखट टाकणार.
पण मला आता मी जर श्रावणाची झाले मग त्याला तिखट पण खाऊ शकते मी.
हम्म, पण तुझ्यापेक्षा छोटं बाळ असलं त्याला नमकीनच पाहिजे ना.
हम्म पण आता मी तर श्रावणाची
हम्म? हम्म?
हात घे बाजूला.
बाळा थांब, गरम गरम खाऊ नको हा, तोंड भाजेल. हम्म? हम्म?
इकडे खाते.
थांब दोन मिनिट थांब बाळा. अशा पहा, अशा पद्धतीने आम्ही केळीचे चिप्स बनवले कुरकुरीत. होय बाळा, टेस्टी. यात आपण लहान मुलांसाठी फक्त मीठ टाकणार आहोत, मोठ्या माणसासाठी मीठ प्लस चटणी आहे का नाही बोलू? लहान मुलांसाठी नमकीन, मोठ्या माणसासाठी टेस्टी असे जरा थोडी चटणी टाकून उपवासासाठी आपण केळी चिप्स बनवलेले आहेत. हम्म? कसा आवाज येतोय बघा, कुरकुरीत. ओके.